नमस्कार. पौर्णिमा घरात येऊन गेलेली असते, त्यामुळे भूमीला थोडा संशय असतो की पौर्णिमा घरात कशासाठी आली होती आणि भूमी कपाटाकडे बघते. भूमीला जरा संशय चाललेला असतो. भूमी विचार करत असते. तर इकडे डायनिंग टेबलवर सगळे बस सगळेजण बसलेले असतात. त्यावेळी राजा काका आकाशला म्हणतात, आकाश आता जे झालं ते झालं, मी ना तुम्हा दोघांसाठी एक पॅकेज आणलाय. त्यावर आकाश म्हणतो, कोणता पॅकेज? त्यावर राजा काका म्हणतात, अरे मी असा पॅकेज आणलाय की तुम्ही दोघं सुद्धा टूरवर जा, जरा फिरून या, म्हणजे छान वाटेल तुम्हाला. त्यावर आकाश हो बोलतो. आकाशला सुद्धा आता छान वाटलेलं असतं की त्याला आता फिरायला जायला भेटणार आहे, त्यामुळे आकाश तयार होतो. तिथे अभिजित सुद्धा बसलेला असतो. अभिजित सगळं ऐकतो आणि अभिजितला कळतं की आता आकाश बाहेर जाणार आहे. अभिजित तसा रागिणीला मेसेज टाकतो की आपलं काम झालेलं आहे. आकाश भूमी दोघंही फिरायला जाण्याची तयारी करतात आणि ते गाडीने फिरायला जात असतात. इकडे आकाश आणि भूमी हातात हात घालून गाडी चालवत असतात. खूप मजेत असतात दोघं सुद्धा. त्यावेळी भूमी जरा विचारत असते. त्यावेळी आकाश म्हणतो, भूमी कसला विचार करते? त्यावेळी भूमी म्हणते, कसला नाही, तू सोबत असल्यावर मी कसला विचार करणार, मला काही टेन्शन नाही. त्यानंतर आकाश गाडी चालवत असतो. आकाशच्या मागोमाग एक गाडी आकाश आणि भूमीची भूमीचा पाठलाग करत असते. थोड्या वेळानंतर आकाशच्या लक्षात येतं की कोणती तरी गाडी आपला पाठलाग करत आहे. आता आकाशला समजलेलं आहे की कोणती तरी गाडी भूमी आणि आकाशचा पाठलाग करत आहे आणि आकाश आता पुढे गाडी चालवत आहे. आता रागिणी कोणती घाणेरडी चाल चालली असेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.